स्वयंपाक घरातील शास्त्र ह्या विषयावरती आपण आज बोलूया. थोडा विषय वेगळा आहे, पण नक्कीच हा इंटरेस्टिंग विषय आहे आणि महिलांना तर हा विषय अधिक आवडतो. तर स्वयंपाकगृहामध्ये असं काय शास्त्र आहे? चपाती आपण जेव्हा करतो, तर चपाती ही फार महत्वाची आहे, ज्याला आपण काही जण पोळी सुद्धा म्हणतो, गव्हाच्या पिठाची पोळी. तर ही चपाती करताना विशेषतः त्या कधीही ना मोजून मापून करू नये. कारण मोजून मापून केलं तर थोडीशी दरिद्रता लागते. तर आपल्याला असं अजिबात करायचं नाहीये. एखाद दुसरी जर चपाती आपल्याकडे एक्स्ट्रा राहिली तर ती उत्तम. म्हणून बनवताना त्या चपात्या मोजून करू नका. एखाद दुसरी चपाती एक्स्ट्रा असेल तर अतिशय उत्तम. जेणेकरून जेव्हा आपण हे असं मोजून मापून जेव्हा अन्न केलं जातं ना, तर ते फारसं फळास येत नाही. तर एखाद दुसरं जर आपलं एक्स्ट्रा जर थोडंसं अन्न राहिलं आणि अचानक जर आपल्याकडे एखादं कोणी पाहुणा जेवायला जरी आला, तरी तो उपाशी किंवा भुकेला जाणार नाही. तर त्यावेळेला तुम्हाला एक करायचं आहे. दुसरा उपाय म्हणजे की जेव्हा आपण कणिक मळतो, तर पीठ गव्हाचं पीठ हे जे मळलं जातं त्याला आपण कणिक म्हणतो. तर बऱ्याच वेळा अनेक गृहिणींना अशी सवय असते का ते कणिक आदल्या दिवशी मळून ठेवलं जातं. ठीक आहे, दुसऱ्या दिवशी डब्याची घाई असते वगैरे अन्य गोष्टी असतात. पण ज्या वेळेला सगळ्या भगिनींना मी हे सांगेन का जर आपण कणिक आधीच मळून ठेवतोय आदल्या दिवशी, तर ते मात्र चांगलं नसतं. ते अशुभ लक्षण आहे. तर जेव्हा आपण फ्रीजमध्ये वगैरे असं कणिक मळून ठेवतो, तर त्याच्याकडे नकारात्मक गोष्टी जास्तीत जास्त आकर्षित होतात. तर आपल्याला हे कटाक्षाने टाळायचं आहे, कारण नकारात्मक गोष्टी आपल्याला आकर्षित करायच्या नाहीयेत. तर त्यामुळे जर शक्य झालं तर लवकरात लवकर उठून आपण पीठ कणिक हे त्या सकाळच्या वेळेस मळायचं आहे आणि मग त्याच्या ताज्या अशा चपात्या आपल्याला करायच्या आहेत. जेणेकरून एक चांगली समृद्धता आकर्षित करू शकतो, सकारात्मकता आपण आकर्षित करू शकू. एक तिसरा उपाय मी नक्की सांगेन आणि तो म्हणजे आहे, जेव्हा आपण चपाती सुरुवात करतो बनवायला, तर त्यावेळेला एक छोटीशी चपाती आहे ना, ही आपल्या शेगडीला ठेवा. म्हणजे आपण जेव्हा बाकीच्या सगळ्या चपात्या करणार आहोत, तर त्याच्या अगोदर जी पहिली पोळी करणार आहोत, तर ती पहिली चपाती, पहिली पोळी आपण शेगडीला ठेवायची आहे, कारण तिचा तो मान द्यायचा आहे. तिच्यामुळे आज आपण छान अन्न बनवू शकतोय. अग्नी असल्यामुळे आपल्याला तिथे मान द्यायचा आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर जितकं शक्य होईल तर जितके गुरुवार सुद्धा तुम्हाला करता येईल, तर तुम्हाला एक चपाती अशी बनवायची आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला साखर किंवा मध किंवा गूळ, तर कुठलीही यातली एक गोष्ट ऍड करून तुम्हाला गोड चपाती ही गाईला खायला द्यायची आहे. तर स्पेशली हा उपाय गुरुवारी केला तर उत्तम, पण गुरुवारी जर उपाय करत असाल तर थोडंसं त्या चपातीमध्ये कणिक मळताना थोडीशी हळद मिक्स करा, जेणेकरून ही पिवळी चपाती पण ती गोड चपाती तुम्ही गाईला खायला देणार आहात गुरुवारी. पण जितकं शक्य होईल तर तुम्ही दर दिवसाला दिलात तरीही हा उत्तम आहे उपाय, जेणेकरून तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढे हे उपाय करावेत.
तर आजचा हा स्वयंपाकगृहातला हा जो उपाय होता तर नक्कीच हा भगिनींना आवडू शकतो. आणि जर काही गोष्टी ह्याच्यामध्ये तुम्हाला बदल करता आल्या तर नक्की करा. कणिक हे फार महत्वाचं आहे, तर कृपया त्या आदल्या दिवशी मळून ठेवू नका. जितकं छान सकाळी फ्रेश ह्याने मळता येईल तेवढं मळा आणि त्याच्या सुंदर छान चपात्या करा. तर असेच काही स्वयंपाकगृहातले अनेक उपाय मी पुढे सुद्धा आणणार आहे. खूप जणांचे रिप्लाय होते की मॅम नेहमी तुम्ही खूप छान छान वेगवेगळ्या विषयांवरती बोलता, पण आम्हाला एक स्वयंपाकगृहातल्या पण काही गोष्टी आम्हाला सांगत जा. तर ज्यांनी मला रिप्लाय केलेला होता तर त्यांच्या आग्रहाखातर मी आजचा एक हा उपाय इथे सोडलेला आहे. Thank you so much. तुम्हाला सुद्धा जर असे काही उपाय सुचवायचे असतील, म्हणजे जर तुम्हाला काही गोष्टींवरती उपाय पाहिजे असतील तर मला नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही रिप्लाय करू शकता. त्या बॉक्सवरनं रिप्लाय मी वाचीन आणि त्याच्यावरती नक्कीच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर असेच छान प्रेम करत राहा माझ्या चॅनलवरती. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you, thank you, thank you so much.